ज्या ज्या तालुक्यामध्ये, भुसावळ शहरामध्ये ज्या ज्या एजंट लोकांना KYC करून घेतलेली आहे आणि पैसे घेतलेले आहेत, ज्या लोकांना भांडे मिळत नाही अशा महिलांनी बाजारपेठ किंवा ज्या ज्या हद्दीत पोलीस स्टेशन असेल तिथे जाऊन तक्रार करावी, त्यांना भांडे 100% मिळतील. आज सन्मान्य आमचे नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या प्रयत्नाने पूर्ण भुसावळ तालुक्यामध्ये 6,000च्या वरती भांड्याचा संच वाटपाचा कार्यक्रम हा सुरू आहे. त्याच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये 400 भांडे इथं आम्ही वाटप करणार आहे. आमच्या भांड्यांमध्ये कोणत्याच वाटप या 6,000मध्ये कोणत्याच प्रकारचे देवाणघेवाण कुठं कोणाला काम पडलेलं नाहीये. परंतु ज्या ज्या तालुक्यामध्ये, भुसावळ शहरामध्ये ज्या ज्या एजंट लोकांना KYC करून घेतलेली आहे आणि पैसे घेतलेले आहेत, ज्या लोकांना भांडे मिळत नाही अशा महिलांनी बाजारपेठ किंवा ज्या ज्या हद्दीत पोलीस स्टेशन असेल तिथे जाऊन तक्रार करावी, त्यांना भांडे 100% मिळतील. ह्याच माध्यमातून आम्ही पुढे भुसावळमध्ये असे विविध कार्यक्रम राबवत राहू. परत नमस्कार, जय गणेशाय नमो.
मध्ये
आशा पद्माकर पाटील.
त्यांना भांड्यांचे वाटपचा कार्यक्रम आम्ही केला.
आशा पद्माकर पाटील आहेत का?
भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या आशीर्वादाने आज आमच्या वार्डामध्ये 390 महिलांना हे भांड्याचे किटचं वाटप होत आहे. भुसावळ तालुक्यात संजय भाऊ कोठारीवर संजय भाऊंनी दिलेली असल्यामुळे सुरळीत होत आहे आणि प्रत्येक जो लाभधारक आहे त्या प्रत्येक लाभधारकांचा हा शासनाकडचा लाभ त्यांना प्रत्येकाला मिळत आहे.
सुनीता गणेश चौधरी. सुनीता गणेश चौधरी.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूल धरो हर पास है उसके. क्या मैं क्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.